दूर डोंगरांच्या कुशीत विसावलेल्या एका लहानशा गावात रामा नावाचा एक गरीब शेतकरी आपल्या छोट्याशा झोपडीत कुटुंबासह राहायचा. त्याच्याकडे थोडीशीच जमीन होती. तीही बहुतेक वेळा नापीक, कोरडी, उपाशी. पावसाने दगा दिला की त्या जमिनीचा रंगही फिकट व्हायचा आणि रामाच्या स्वप्नांचाही. पण त्या गरीब माणसाच्या काळजाचं मोल कुणालाच कळलं नाही. गावकरी त्याच्याकडे पाहून हसत म्हणत, या माणसाच्या नशिबात काही नाही. हा जमिनीशी बोलतो पण ती ऐकतच नाही. पण रामा वेगळाच होता. त्याला माहीत होतं की माती मूक असली तरी ती प्रेम ओळखते. त्याने ठरवलं होतं, मी हार मानणार नाही. ही माती कधीतरी मला उत्तर देईल. रोज सकाळी सूर्य उगवण्याआधी तो उठायचा, थरथरत्या हातांनी नांगर हाती घ्यायचा आणि नजरेत स्वप्नांचे पीक घेऊन शेतात उतरायचा. उन्हाळ्याचं अंग भाजणं असो किंवा पावसाची मुसळधार सळसळ, त्याचे पाय मातीपासून कधीच दूर गेले नाहीत. त्याने जमिनीची खोलवर नांगरणी केली. अंगाला मेंदूला घाम फुटेपर्यंत राबला. त्या निष्पर्ण जमिनीत त्याने आशा, विश्वास आणि प्रेम पेरलं. गावकरी अजूनही त्याला वेडाच म्हणायचे, पण त्याच्या डोळ्यांत एक वेगळाच प्रकाश होता, जिद्दीचा. काही वर्षांनी त्या मातीने उत्तर द्यायला सुरुवात केली. रामाने आपल्या शेतात एक छोटासा तलाव खोदला. तहानलेल्या जमिनीला पाण्याचा एक नवा श्वास मिळाला. त्याने नवे बियाणे वापरले, नवे तंत्र शिकले. आणि मग एक दिवस सूर्य उगवला आणि रामाच्या शेतावरचं चित्रच बदलून गेलं. त्या नापीक जमिनीवर आता सोनसळी पीक लहरत होतं, झुळूक येत होती आणि धान्याची पिकं जणू रामाच्या कष्टांना सलाम करत डोलत होती. ज्यांनी त्याला हिणवलं होतं तेच आता त्याच्या पायाशी बसून म्हणत होते, रामा, तू खरंच काहीतरी करून दाखवलंस. रामाच्या डोळ्यांत पाणी आलं, पण हे अश्रू होते समाधानाचे, कष्टाच्या यशाचे. त्याने केवळ स्वतःचीच नव्हे तर संपूर्ण गावाची दिशा बदलली. त्याचा प्रवास सांगून गेला, माती ही मूक असते, पण ती कधीच निष्ठावान माणसाला दगा देत नाही. आणि म्हणूनच आज गावात एक म्हण रुजली, वजा ज्याच्या मनात श्रद्धा असते आणि हातात कष्टात.